प्रणाम. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या सभेमध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा, म्हणजे ते म्हणतात नकली शिवसेना वगैरे म्हणतात ते थोडस, पण केला इशारा जाता जाता किंवा जाता जाता कोपरखळी मारणं एवढ्या पुरतच <clears throat> मोदींची उद्धव ठाकरेंबद्दलची टीका ही थोडीशी मर्यादित आणि सांभाळून सांभाळून केलेली आहे असं मला वाटतं. आता ती सांभाळून सांभाळून का केली आहे याची दोन कारणं सांगितली जात आहेत. त्यात एक कारण असं आहे की बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर 25 वर्ष त्यांनी काढलेली असल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट अशी की या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेच स्वतः, yes, you guessed it properly, Bharatiya Janata पक्षाबरोबर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी येण्याची शक्यता असल्यामुळे कदाचित ते थोडस सॉफ्ट टार्गेटिंग त्यांना करतायत असं मला वाटतं. पण शरद पवारांवर ते तुटून पडतायत. त्यांनी त्यांना अतृप्त आत्म्याची उपमा दिलेली आहे आणि त्याच्यावर नेहमीप्रमाणे संजयने सांगितलं की गुजरातचा एक आत्मा इथे भटकतोय वगैरे वगैरे. शरद पवार हे अतृप्त आत्मा आहेत का? मुळामध्ये कोणती गोष्ट त्यांची अतृप्त राहिली आहे? <clears throat> त्यांची पंतप्रधान पदाची आकांक्षा अतृप्त राहिली आहे, बरोबर आहे. तुम्ही म्हणता ते की त्यांना पंतप्रधान एकदा आयुष्यामध्ये पंतप्रधान व्हायचं होतं आणि तशी संधी दोनदा होती त्यांना, पण दोन्ही वेळेला इतर पक्षांनी आणि गांधी परिवारांनी अविश्वास दाखवल्यामुळे दोन्ही वेळा ते पंतप्रधान होऊ शकत होते, पण झाले नाही. अविश्वास आहे त्यांच्यावर, दुसरं काही नाही. मग दुसरी अतृप्त इच्छा काय? तर दुसरी अतृप्त इच्छा त्यांची त्यांच्या मुलीला सुप्रिया सुळेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करणं. तुम्हाला असं वाटलं असेल की अनिलजी बहुतेक आता सांगतील किंवा तिला कुठेतरी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बसवणं किंवा महाराष्ट्र मंत्रिमंडळात बसवणं असं काहीतरी एक इच्छा त्यांच्या मनात असेल आणि ती अतृप्त राहिली आहे असं बहुतेक तुम्ही सांगाल. नाही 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 नाही. त्यांच्या मनामध्ये जर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सुप्रियाला बसवावं असं असतं ना, तर फार सोपी गोष्ट होती. 4 वेळा मोदी त्यांच्याबरोबर बसले, 4 वेळा मोदींनी त्यांना ऑफर दिली, 4 वेळा त्यांनी त्या उमेदवार ह्याच्या ऑफरच्या संदर्भामध्ये दिलेले शब्द पाळले नाही, विश्वासघात केला. मोदींचा विश्वासघात, शहांचा विश्वासघात 4 वेळा.
त्यातला एक जरी विश्वासघात न करता त्यांनी त्यांच्याशी समझोता केला असता तर पहिली गोष्ट सुप्रिया मोदी मंत्रिमंडळामध्ये गेलीच असती. म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सुप्रियाचा प्रवेश हा ते ठरवतील त्या क्षणी होऊ शकत होता आणि नंतरही होऊ शकतो. नव्या मोदींचं जे मंत्रिमंडळ असेल त्याच्या मधल्या काळात काय घडेल तुम्हाला कुठे काय माहिती आहे. तसं काही झालं तर ते तेव्हाही म्हणजे ती इच्छा त्यांनी अतृप्त ठेवली आहे. कुठली? केंद्रीय मंत्रिमंडळात सुप्रियाचा समावेश ही अतृप्त आहे. पण ती मला असं वाटतं की कुठल्याही क्षणी तृप्त होणारी इच्छा ही अतृप्त नसते. कुठल्याही क्षणी ते तृप्त करू शकत होते. 4 वेळा त्यांना संधी होती सुप्रियाला केंद्रीय मंत्रिमंडळात पाठवण्याची, त्यांनी नाकारली ती. म्हणजे तिथे तृप्ती अतृप्ती हा विषय येत नाही. मग कुठे? महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनवणं. त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठेतरी तिने उपमुख्यमंत्री व्हावं असं सुद्धा वाटत नाही. त्यांना असं वाटतं की महाआघाडीचं जर सरकार आलं, काय कसं येणार काय येणार नाही वगैरे या वादात आज आपण शिरूया नको, त्या वादावर आपण बोलू नंतर. पण जर चुकून अगर मगरमध्ये म्हणतात तसं आलं तर यावेळेला उद्धव ठाकरे क्लेम करणार नाही, काँग्रेसवाले पण क्लेम करणार नाहीत. कितीही जागा मिळाल्या तरी मटमट मटमट करतील, मसमस करतील, पण नाही करणार. मग त्यावेळेला ते सुप्रियालाच महाराष्ट्राचं मुख्यमंत्री जर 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 तर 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 महाआघाडी आलेली असेल महाराष्ट्रामध्ये बहुमतामध्ये आणि आणखीन फाटाफूट यांच्यामध्ये झालेली असेल महायुतीच्या सवंगड्यांमध्ये, तर ती एक अतृप्त इच्छा त्यांच्या मनामध्ये असू शकते. पण तो अतृप्त आत्मा असं म्हणायची गरज आहे का? अतृप्त असेल आत्मा तर पिंडाला कावळा शिरवत नाही असं आपल्याकडे मानलं जातं. त्या विषयावर वेगळा व्हिडिओ आहे म्हणून मी जास्त जात नाही. पण ते अतृप्त आत्मा केंद्रीय मंत्रिमंडळाबाबत तरी सुप्रियाच्या नाही किंवा सुप्रियाच्या पण नाही. आजही त्यांनी जर ठरवलं असतं तर फडणवीसांच्या बरोबर शिंद्यांना मुख्यमंत्री केलं, त्याच्याऐवजी सुप्रियाला मुख्यमंत्री मोदींनी करायला संमती दिली असती. शिंद्यांना जर देतात फडणवीसांना डावलून तर सुप्रियाला का दिली नसती? आणि असं प्रपोजल होतं. आणि अजितदादांना डावलणं शरद पवारांना शक्य होतं की तुला मी करतोय उपमुख्यमंत्री, एका पक्षाला दोन देत नाहीत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देत नाही, किंवा तुला महसूल गृह देतो, चाल अजित, असं ते म्हणून तिला लादू शकले असते. त्यांनी तसं शक्य असून केलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना तृप्त नाही येत ते, पण अतृप्त आत्मा म्हणणं देखील थोडी अतिशयोक्ती आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.